खरं पाहायला गेलं तर माझ्यासारख्या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या दृष्टिकोनातून असा हा कार्यक्रम म्हणजे आपण केलेल्या कामाच्या बद्दल एक शाबासकीची थाप या ठिकाणी पाठीवर पडल्याचं एक अनुभूती या ठिकाणी प्राप्त होत असते. आपण समाजामध्ये काम करत असताना अशा प्रकारे लोकांच्याकडून प्रोत्साहन मिळणं एक नवीन ऊर्जा घेऊन जाणार असतं. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की माझा काय राजकीय पिंड नव्हता, नांदगाव पण माहीत आहे, माझा काय राजकीय पिंड नव्हता. मी 12वी सायन्स झाल्यानंतर मला NDA मध्ये जायचं होतं. माझे काही जुने सहकारी या ठिकाणी सगळे बसले, त्यांना सगळ्यांना माहीत आहे. माझ्या ध्यानामध्ये सुद्धा मी राजकारणात कधी येईल असं सुद्धा मला माहिती नव्हतं. मला NDA मध्ये जायचं होतं. अपघातानं वयाच्या 22व्या वर्षी मी राजकारणात आलो आणि आज 26 वर्ष झाले मी राजकारणात आहे. राजकारण म्हणून मी कधी या क्षेत्राकडे पाहिलंच नाही. एक सामाजिक भान आणि एक समाजाचं आपल्याला काहीतरी देणं घेणं लागतं हे कर्तव्यप्रत त्या भावनेतून या ठिकाणी मी काम करत आलो आहे. काही राजकारणामध्ये मिळतंय म्हणून करायचं, म्हणून समाजकारण करायचं हा भाग नाही आहे. तर समाजाच्या मध्ये आपण काम करत असताना मी काय इथे निसर्गाचे दोन उदाहरणं देतो. एक पाण्याची निवळी असते, ती निवळी पाणी स्वच्छ करण्याचं काम करते. किती गढूळ असलेलं पाणी जशी त्या पद्धतीने निवळी स्वच्छ करायचं काम करते, त्याच पद्धतीनं फुलपाखरू जे असतं ते फुलपाखरू परागकण वाहून नेण्याचं काम करत असतं आणि दुसरी नवीन निसर्गाची नवीन सृष्टी बनवण्याचं काम करत असतं. त्याच पद्धतीनं आपण आपल्या विचारांचं वहन करावं, आपण आपल्या कार्याचं वहन करावं, आपण आपल्या सामाजिक जाणीवेचं भान ठेवून त्या ठिकाणी कर्तव्याचं वहन करावं, अशा आशयानं काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे. या ठिकाणी जॉब फेअरच्या निमित्तानं हजारो मुलांना स्पॉट सिलेक्शन किंवा आता हे ज्या कंपन्या आहेत, अनेक मुलं या ठिकाणी सुशिक्षित बेरोजगार आहेत, त्यांना ऑपॉर्च्युनिटी नाही, आज नोकरीसाठी हेलपाटे मारत असतात. आज सिंगल फॉर्मचे सुद्धा पैसे घेतले जात नाही. सिंगल फॉर्मचे सुद्धा पैसे दिले जात नाही, कुणी हेलपाटे मारायची गरज नाही, कुणाचा वशील लावायची गरज नाही. आज लोकांना ह्या सर्व आलेले हे कंपनीचे प्रथमतः वास्कर साहेब आणि या सगळ्या कंपनीचे जे HR आहेत त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन आणि आभार मानतो की कराडसारख्या एक निमशहरी गावामध्ये आपण ही अपॉर्च्युनिटी देता, आपण येता, तुमचा वेळ देता, तुमचं सहकार्य देता. त्या ठिकाणी समाजामध्ये काम करत असताना प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाला ऍक्सेस असतो अशातला भाग नसतो.
त्यामुळं ही सुद्धा अपॉर्च्युनिटी फार अतिशय चांगली आहे.
मातीत प्राण होतो दुर्दम्य आस आहे, दस दिशा ओलांडणारी गरुड झेप आहे, दस दिशा ओलांडणारी गरुड झेप आहे. आमचे बंधुतुल्य मित्र माननीय राजेंद्रसिंह यादव आमच्याच ग्रुपमध्ये मला बोलण्याची संधी एवढ्यासाठी दिलेली आहे की यादव मेहरबानचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी फक्त मला इथं उभं केलेलं आहे. नाना, आम्ही म्हणलं यादव मेहरबानचा वाढदिवस करायचा आहे. आमच्या ग्रुपमध्ये तुम्हाला माहित आहे, एखाद्या सिने अभिनेता आणा, एखाद्या चांगले लावणीचा कार्यक्रम घ्या. यादव मेहरबानीने सांगितलं आपल्याला काम करायचं आहे समाजाप्रती, समाजाप्रती काम करायचं असेल तर समाजाचा उद्धार झाला पाहिजे, कराड शहराचा विकास झाला पाहिजे, असे कार्यक्रम आपल्याला घ्यायचे, असले कुठले बाकीचे कार्यक्रम घ्यायचे नाही. नाना, मला यादव मेहरबानीने सांगितलं की भारताच्या ऑलिम्पिकमध्ये एका हाताच्या बोटावरती गोल्ड मेडल मिळेल अशी परिस्थिती आपला देश सगळ्यात म्हणजे लोकसंख्येने जास्त असला तरी गोल्ड मेडल फक्त एका हाताच्या बोटावर मिळेल एवढं सुद्धा नसते. त्यामुळे त्यांनी सांगितलं आपल्याला सकाळच्या वेळेत 18 तारखेला रनिंगच्या स्पर्धा घ्यायच्या आहेत. त्या निमित्तानं आपल्या कराड शहराला एखादा खेळाडू मिळेल, त्या ज्या निमित्तानं ऑलिम्पिकमध्ये जर तो गेला तर आपल्या कराड शहराचं नाव उज्ज्वल होईल. नाना, आत्ताच आम्ही बऱ्यापैकी कराड शहरामधून विविध कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. त्यामध्ये समाज उपयोगी रक्तदान शिबिर असेल, कराड नगर वटकर साहेब, कराड नगरपालिकेचा नंबर येण्यासाठी, स्वच्छ अभियान योजनेसाठी किंवा माझी वसुंधरा यासाठी झाडं लावायचा कार्यक्रम महत्वाचा असतो. यादव मेहरबानींनी ती कल्पना दिली की कराड शहरामध्ये आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घ्यायचा आहे. सीमेवरती लढणाऱ्या जवानाला रक्ताची गरज असते, रक्तदान शिबिर आपल्या रविवारपेठेमध्ये यादव मेहरबानींनी तिथे एक कॅम्प लावलेला आहे सर्व रोग निदान शिबिराचा, महिलांसाठी सुद्धा सर्व रोग निदान शिबिराचा. आतापर्यंत मगाशी मला फोन आकडा आला, जवळपास 160 तिथून चष्मे गेलेले आहेत. म्हणजे डोळ्याच्या सर्व रोग निदान शिबिरामध्ये नेत्ररोग, त्याची शस्त्रक्रिया, एवढं चांगलं काम यादव मेहरबानच्या हातून घडत आहे. आपलं गाव स्वच्छ आणि सुंदर असलं पाहिजे, इतर जिल्ह्यांपेक्षा आपलं गाव उज्ज्वल झालं पाहिजे, विकासात्मक दृष्टिकोन असला पाहिजे. तो त्यांच्या आज आपण बघितलं कराड शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला उद्घाटनाचे बॅनर लावलेले दिसत आहेत.
मित्रांनो, घार उडती आकाशी, पित्त चित्त तिचे पिलापाशी अशा युक्तीप्रमाणे राजेंद्र यादव यांनी 500 कोटी, नाना एखाद्या मंत्र्याला आणता येत नाही एवढा मोठा फंड, एक उपनगराध्यक्ष या शहरावरती प्रेम करणारा माणूस या शहरासाठी 500 कोटी रुपये फंड उभा करू शकतो. खरं ते सत्कार मूर्ती आहेत, ते या वाढदिवसाला हे पात्र आहेत. आज आपला या ठिकाणी जॉब फेअरचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. जॉब फेअरच्या माध्यमातून नाना मागच्या 4000 विद्यार्थी आपल्याला राजेंद्र यादव मित्र मंडळाच्या निमित्तानं आज नोकरी करत आहेत. त्यांचं घर उभं राहिलेलं आहे, त्यांच्या कुटुंबाचा ती मुलं आधार झालेले आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीनं काम राजेंद्र यादव यांच्या हातून होत आहे. मी भविष्यामध्ये त्यांच्या हातून चांगलं काम करण्यासाठी गणेशाची सिद्धी, चाणक्याची बुद्धी, शारदेचं ज्ञान, कर्णाचं दान, भीष्माचं वचन, रामाची मर्यादा हा हनुमंत आहे. त्या हनुमंताची शक्ती सदैव त्यांच्या पाठीशी राहावी. मी आमच्या ग्रुपच्या वतीनं, आपल्या राजेंद्र यादव मित्र मंडळाच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.